नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज रोजी युनिट 6 हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग प्रतिबंध करत असताना चैतन्यपुरी पोलीस स्टेशन, रचकोंडा, हैदराबाद गुन्हा रजिस्टर नंबर 789/2024 BNS act 309(4) मधील अज्ञात चोरटा गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदर गुन्ह्याच्या तपासकामी हैदराबाद पोलीस यांचे टीमसह आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि बातमीदार यांच्यामार्फत सदर अज्ञात चोरट्याची माहिती घेतली असता तो वाघोली चोखीधानी रोडवरील बजाज शोरूमजवळ असल्याची माहिती मिळाल्याने सदर चोरट्यास मोठ्या शिताफीने सापळा रचून ताब्यात घेऊन त्याचे नाव आणि पत्ता विचारता त्याने त्याचे नाव अच्युत सोमान्ना कुमार, वय वर्ष 34, राहणार कोळीवाड, जिल्हा धारवाड, हुबळी, कर्नाटक असे सांगितले. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर वेगवेगळ्या राज्यात जबरी चोरीचे एकूण 90 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यास पुढील कारवाई कामी वरिष्ठांच्या आदेशाने Chaitanyapuri police station, Rachakonda, Hyderabad police station यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, माननीय शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, माननीय निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय राजेंद्र मुळीक, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सुदर्शन गायकवाड, पोलीस निरीक्षक युनिट 6 पुणे शहर, पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, क्राईम ब्रँच पुणे शहर, रमेश मेमाणे, नितीन मुंडे, सचिन पवार, ऋषिकेश ताकवणे, समीर पिलाणे, ऋषिकेश व्यवहारे, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, गणेश डोंगरे, कीर्ती मांदळे, सुहास तांबेकर यांच्या पथकाने केली आहे. LOKSANDESH NEWS Pune प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.